आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ आपण विमानात घेऊन जाऊ शकत नाही? ए सफरचंद, बी नारळ, सी केळी, डी अननस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारळ. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? A Maharashtra, B Assam, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण कोणते आहे? A Raigad, B Rajgad, C Pratapgad, D Shivneri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शिवनेरी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे आहे? A Mumbai, B Kolkata, C Chennai, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबई. पुढचा प्रश्न आहे, जास्त प्रमाणात केळी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए हार्ट अटॅक, बी पोटदुखी, सी मुतखडा, डी मधुमेह. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? A America, B Sri Lanka, C Bharat, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीलंका. पुढचा प्रश्न आहे, विंचूवर काय टाकल्याने तो मरून जातो? ए गरम पाणी, B petrol, C phenyl, D रॉकेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पेट्रोल. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या फळाचे उत्पादन सर्वात जास्त होते? ए आंबा, बी नारळ, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केळी. केळीचे उत्पादन मित्रांनो भारतामध्ये सर्वात जास्त होते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.